तर ही आहे आमच्या विघ्नेशची शाळा, बाजूला बघू शकता तुम्ही, ज्ञान संवर्धिनी. आणि हा शाळेचा परिसर सुंदर असा खूपच.
तर आज आपण शिरवळ लोणंद मार्गावरील पिसाळवाडी गावालगत असणाऱ्या श्री गणेशाचे दर्शन घेण्यासाठी निघालोय.
मंडई कॉलनीतनं आपण निघालोय पिसाळवाडीला. पिसाळवाडी या ठिकाणी असलेल्या ganesha म्हणजेच गणपतीच्या मंदिरामध्ये आपण जाणार आहोत. मंडई कॉलनी समाज मंदिर शिरवळ रोपवाटिका. तर इकडे विविध फळांचे वगैरे आपल्याला इथं रोपं मिळतात, तर येऊ शकता इकडे तुम्ही सगळे. या इथे आपल्या मुरली भाऊचं शेत आहे इथे वरती, इथून अशी वरती जायला वाट आहे, हे बघू शकता इकडे.
तर मित्रांनो, maharashtraतील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी Subscribe नक्की करा. उजव्या बाजूला पिसाळवाडी हे गाव असून या ठिकाणाहून अर्धा ते 1 किलोमीटर अंतरावर गणरायाचे मंदिर आहे.
आणि हेच ते मित्रांनो गणपतीचं मंदिर आहे, म्हणजेच ganesha आपला.
शिरवळपासून जवळपास 5 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे.
लहान मुलांनो उतरा, चला मित्रांनो. तर सध्या आपण पिसाळवाडी या ठिकाणी असलेल्या ganesha म्हणजेच गणपतीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे आम्ही चौघेजण आलेलो आहोत. हाय पडा.
मंदिराच्या गाभाऱ्यात सुंदर अशी गणरायाची मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या मंदिराच्या सभामंडपाचे काम काही महिन्यापूर्वीच पूर्ण झालेले असावे असं दिसून येतं.
आज रविवार सुट्टीचा दिवस आणि सकाळचे जवळपास 8-8:30 वाजता आम्ही घराकडून निघालो होतो. माझ्यासोबत आहे ganesh, विघ्नेश आणि स्वरा.
नमस्कार.
आम्ही आज आम्ही चौघेजण गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
शिरवळ पंचक्रोशीतील असंख्य भक्तजन गणपतीच्या दर्शनासाठी येत असतात.
चला ganesh निघूया आता.
तर आजची ही व्हिडिओ सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.